आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
पुणे पिंपरी चिंचवड येथे कानुबाई माता मोठ्या उत्साहात साजरा. हजारो खानदेश भक्तांच्या उपस्थितीत भक्तिमय उत्सवाचे आयोजन. पुणे पिंपरी चिंचवड येथे समस्त खानदेश बांधव कानबाई माता उत्सव समिती व श्री कानबाई माता चॅरिटेबल ट्रस्ट पिंपरी चिंचवड पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आई कानबाई माता उत्सव 2025 अतिशय थाटामाटात, भक्तिभावाने आणि सुनियोजित पद्धतीने साजरा करण्यात आला. या 3 दिवसाच्या उत्सवात गहू दळणे, सप्तपूजन, कीर्तन, भजन, मिरवणूक यासारखे विविध पारंपरिक कार्यक्रम पार पडले आणि त्याचबरोबर सायंकाळी 6 वाजता भक्तिमय परायण श्री रविकिरण महाराज दोंडाईकर यांचे जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. 3 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता शिवनगरी ते चिंतामणी चौक वालेकरवाडी या दरम्यान कानबाई मातेची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. सायंकाळी 6 वाजता देवीची भव्य मंडपामध्ये स्थापना करण्यात आली आणि त्याचबरोबर मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर मातेचे दर्शन आणि कानबाई मातेच्या भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले होते. रात्री 8 वाजल्यापासून श्री कानबाई मातेच्या गाण्यांचा संगीतमय कार्यक्रम सुरू झाला. श्री प्रसिद्ध गायक आबा चौधरी, धीरज चौधरी शिरपूरकर यांच्या टीमने सुंदर असा भक्तिगीतांचा आणि अहिराणी गीतांचा कार्यक्रम निमित्त उपस्थितांना भक्तिरसात चिंब केले. 4 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता कानबाई मातेची मिरवणूक PMRD मैदान भालेकरवाडी ते जाधव घाट रावेतपर्यंत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे मुख्य आकर्षक स्वरगंगा बँड नंदाने धुळे हे होते. त्याचबरोबर स्थानिक व खानदेशमधून आलेले मंत्री, खासदार, आमदार, नगरसेवक, कलाकार, रिस्टार, यूट्यूब स्टार आणि पिंपरी चिंचवड शहरातील आणि परिसरातील आमदार, खासदार, आजी माजी नगरसेवक, सर्व पदाधिकारी आणि इतर मान्यवरांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. मान्यवरांनी या कानबाई मातेच्या कार्यक्रमाचे व समस्त खानदेश बांधवांचे कौतुक केले. एवढ्या शिस्तबद्ध कार्यक्रम आम्ही पुणे जिल्ह्यात बघायला आम्हाला मिळाला, याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रातच सुरू आहे. हा या उत्सवाचा गौरवाचा भाग ठरला. उत्सवात कुणाचाही व्यक्तिगत हव्यास नव्हता, ही भावना प्रत्येकाच्या मनात होती. हा उत्सव होता समस्त खानदेश समाज बांधवांचा, त्यांच्या श्रद्धेचा आणि त्यांच्या एकतेचा. यशस्वी आयोजन समस्त खानदेश बांधव कानबाई माता उत्सव समिती, श्री कानबाई माता चॅरिटेबल ट्रस्ट पिंपरी चिंचवड पुणे यांनी केले होते. राकेश बेहरे पाटील, पिंपरी चिंचवड पुणे प्रतिनिधी.
अनेक जणांनी परिश्रम घेतले, मेहनत घेतली आणि इतकं सुंदर कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांना मनापासून.
शुभेच्छा देतो. माऊली जगताप या ठिकाणी आहेत, कपिल चौधरी या ठिकाणी आहेत, बापू या ठिकाणी आहेत, आमचे अध्यक्ष भाजपचे, आपले आमदार साहेब या ठिकाणी आहेत. सर्व जणांनी खूप त्या ठिकाणी मेहनत घेतली, सर्व कार्यकर्त्यांनी सहकार्याने मेहनत घेतली आणि सुंदर असं नियोजन या कार्यक्रमाच्या ठिकाणी केलेलं आहे. मला माहिती आहे तुम्हाला ते इथे नाचायचं आहे, बरोबर आहे? फार कुणाचं भाषण ऐकायचं नाही, बरोबर आहे? नाही नाही, आमचं नाचागिचाचं काम नाही. मला मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे, याच्या पुढे नाचतं नाही म्हणून दुसऱ्या कार्यक्रमात तुम्ही पुढचं सांगत नाही काय झालं म्हणून. चला, सगळ्यांना परत जय श्रीराम. चला, कानबाई माता की. या कार्यक्रमाच्या पुन्हा आपल्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्याकडे जास्त वेळ या ठिकाणी घेत नाही, जास्त भाषण करत नाही. पुन्हा एकदा मनापासून खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
अण्णा खानदेशला येतात.
कानबाई माता उत्सव 2025 पिंपरी चिंचवड येथे आपल्या सर्व खानदेश बांधवांनी गेल्या 3 दिवसापासून जो उत्सव आज आपण साजरा करतोय, पहिल्या दिवशी आपण गहू दळण केलेलं आहे, सप्तपूजन केलेलं आहे 2 तारखेला शनिवारी. रविवारी आपल्या कानबाई मातेचं शिवनगरीमधून एक जल्लोषात आणि खानदेश बांधवांच्या प्रचंड प्रतिसादाने आपण तिचं स्वागत केलेलं आहे. आणि आज आपण आपल्या मातेला इथं निरोप द्यायला या पवनाकाठी आपण आलेला आहोत. तरी खानदेश बांधवांनी या 3 दिवसात सर्व तन मनाने आणि प्रत्येकाने जे काही इथं स्वतःचे एफर्ट्स दिलेले आहेत आणि त्या अनुषंगाने हा उत्सव अतिशय सुंदर असा साजरा झालेला आहे. माझं तर म्हणणं आहे की खानदेश माता नाही कोणा एकाची, ही सर्व खानदेशाची आहे आपल्या. आणि याबद्दल ज्या ज्या देणगीदारांनी, त्याच्यानंतर डीजे बावीसकर दादा आणि या सगळ्यांनी जे आपल्याला मदत केलेली आहे त्या सर्वांचे आम्ही खानदेश बांधव आभार मानतो. जय खानदेश,
जय खानदेश.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.